उल्हासनगरात धर्मांतराचा मुद्दा ऐरणीवर आलाय. एका कुटुंबानं त्यांच्या मुलीनं मुस्लिम धर्म स्वीकारल्यानं आणि तिचा गैरवापर होत असल्याच्या संशयावरून विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गंभीर तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणात दहा जणांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे आणि पोलिसांनी घटनेचं गांभीर्य ओळखून दोघांना अटक केली आहे. बघूया या बाबतीतला रिपोर्ट.
मी सलीम चौधरीच्या मस्जिदमध्ये पण गेली त्यांना बोलायला की माझ्या मुलीला वापस करा म्हणून, पण एकही जिहादीने माझ्या मुलीला वापस नाही केलं. उलट मुलीच्या माध्यमातून आम्हाला मारहाण केली. माझा देवारा बघू शकतो, माझा आज देवारा नाही आहे.
उल्हासनगरमध्ये काहीसा केरला फाईल या चित्रपटातील कथेप्रमाणे प्रकार घडलाय. आपल्या मुलीला मुस्लिम धर्म स्वीकारण्यास भाग पाडल्याचा आरोप हा चौधरी कुटुंबानं केलाय. तर याशिवाय मुलीची बुद्धी भ्रष्ट करून तिला कट्टर मुस्लिम बनवलं जात असल्याचं तिच्या आईनं बोलून दाखवलंय. तसंच तिला गैरकृत्यासाठी वापरलं जात असल्याचा संशयही चौधरी कुटुंबानं व्यक्त केलाय.
तरी माझ्या मुलीचा असा प्रकारचा ब्रेन वॉश केलेला आहे ना, त्याच्यावरती तंत्रमंत्र खूप आहेत, इल्म खूप आहेत. का तर हे इल्माचं सांगणारे सुद्धा त्यांचे लोक आहेत. का तर काली इल्म केलेली गेली, त्याच्यानंतर मुलीला मेलेल्या मौलानाचं आंघोळीचं पाणी पाजलं गेलं. ती आमचे पण कपडे घरातनं घेऊन गेले एक एक जोड. का तर जेणेकरून आमचे पण एक दुसऱ्यांचे कुणाचे कुणाचे कुणाला हे नव्हतं, ताळमेळ नव्हता.
संबंधित तरुणी ही विज्ञान शाखेत बारावी झाली आहे. ती शेजारी राहणाऱ्या अफिदा शेख हिच्या मुलांची ट्युशन घ्यायची आणि त्यामुळे शेख परिवाराचं त्यांच्या घरी येणं जाणं होतं आणि त्याच माध्यमातून आपल्या मुलीनं मुस्लिम धर्म स्वीकारत घर सोडून निघून गेल्याचा आरोप तिच्या आईनं केलाय.
निघाली ती तर सर बोलले की खूप रात्र झाली बेटा, आता नको जाऊ. त्यांनी एकदम तिला खूप चांगल्या पद्धतीने बोलले की एवढ्या रात्री नको जाऊ, कुठे जाशील एवढ्या रात्री? म्हणजे नाही, मला आता ह्या घरात राहायचं नाही. तिने लगेच सामान तिचं जेवढं तिच्या हातात आलं, कपडे वगैरे जे काय असेल ते घेऊन चालले. ते आई संगती भांडणं झाले तर चल मी तुला मदत करतो, कुठे घेऊन जायचं. आणि मी त्यांना पाठवलं होतं की कुठं जाते ते बघा. निरीक्षणासाठी गेले तर ते बघितलं की शबाना शेखच्या घरामध्ये गेले.
आपल्या लेकीला कट्टर मुस्लिम बनवलं जात असल्याचा दावा तिच्या आईनं केलाय. तसंच तिला गैरकृत्यासाठी वापरलं जात असल्याचा संशय देखील व्यक्त केलाय.
सर्व आमचं पूर्ण संसार तोडला त्या लोकांनी मुलीच्या माध्यमातून. ते लोक कमी मत पुढे आले, पण मुलीच्या माध्यमात ते आम्हाला पीडित केलं की जेणेकरून जरी ह्यांचा मर्डर जरी झालाय त्या क्षणामध्ये आमचा मर्डर जरी झाला असता ना सर, तरीही आमची मुलगीच अरेस्ट झाली असती, आमच्या मुलीला सजा झाली असती.
त्यांनी फक्त मुलीला टार्गेट करून आमच्यावर जे काही अत्याचार करून घेतले, पण पूर्ण हे आमच्या आजूबाजूला जितके मुसलमान लोक आहेत त्या लोकांनी एक इथं लाईफ महमूद कुरेशी म्हणून आहे, तो व्यक्ती बोलतो ही बाईने दहा लाखाला जलील भंगारवाल्याला मुलीला विकलं म्हणून.
आपल्या मुलीची कोणतीही माहिती मिळत नसल्यानं तिच्या पालकांनी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात धाव घेतली. पालकांच्या तक्रारीवरून दहा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय, तर त्यापैकी आरोपी मुलगी आणि सलीम चौधरी या दोघांना अटक करण्यात आली आहे.
मुंबईसह राज्यभरात लव जिहाद प्रकरण मोठ्या प्रमाणात गाजताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. नेहमी एक ना एक नवीन लव जिहादचं प्रकरण समोर येत आहे आणि अशातच आपण पाहिलं तर विठ्ठलवाडीमध्ये धर्मांतराचं देखील एक प्रकरण आहे जे पुढे आलं आहे. एक मुलगी आहे जिने आता मुस्लिम धर्म स्वीकारलेला आहे, इस्लाम कबूल केलेला आहे तिने आणि या विरोधात तिच्या आईने स्वतः तक्रार केलेली आपण पाहिली. खरं तर हे प्रकरण जितकं पाहावं तितकं गंभीर आहे. पोलीस देखील या सर्व गोष्टीचा तपास करत आहे, आरोपी देखील अटक केली आहे. मात्र आपण आपल्या पाल्यांकडे किती लक्ष दिलं पाहिजे, त्यांच्या दैनंदिन जीवनात आपण किती लक्ष घातलं पाहिजे, ते काय करतात, कुठे जातात, त्यांची संगत कोणाबरोबर आहे हे देखील आपण वेळोवेळी पाहिलं पाहिजे. आणि हे ह्याकडे जर दुर्लक्ष झालं तर नक्कीच धर्मांतराचा जो विषय आहे हा पुन्हा ऐरणीवर यायला वेळ लागणार नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट संदीपसह चेतन सावंत, pudhari news, मुंबई.